maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निम्न पैनगंगा प्रकल्पात कोणाचेही विस्थापन न करता जर पाणी मिळत असेल तर त्या पर्यायाचा विचार करण्याचे आदेश दिले होते, परंतु प्रत्यक्षात निम्न पैनगंगा प्रकल्पाचं काम थांबलं नाही. ग्रामस्थांनी या प्रकल्पाला विरोध दर्शवला असून हा प्रकल्प नको, त्याऐवजी साखळी बंधारे बांधून पिण्याच्या पाण्याची व सिंचनाची व्यवस्था करावी ही समितीची प्रमुख मागणी आहे.
कापेश्वर येथील कपिलेश्वर मंदिरावर निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समितीची अतिशय महत्त्वाची एक बैठक बोलावण्यात आलेली आहे. मुंबई येथे आपलं maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रकल्पाचे कोणत्याही प्रकारचे काम न करण्याच्या त्यांनी सूचना दिल्या. परंतु प्रत्यक्षात पाहता कोणतंही काम थांबलेलं नाही, फक्त बांधकाम वगळता. त्यामुळे त्या संदर्भात आपल्याला काय करायचं आहे, पुढची रणनीती काय असली पाहिजे, न्यायालयाच्या केसेस तारीख पे तारीख चालू आहे, त्यामुळे या दृष्टीनं आपल्या सर्वांची चर्चा व्हावी, आपल्या सर्वांनी मिळून आपण एकमतानं काय पुढचा निर्णय तो घ्यावा यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं असल्यामुळे माझी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, आपली सगळी महत्त्वाची कामे असतील ते थोडं बाजूला सारून रविवारला दुपारी 1 वाजता आपल्याला कापेश्वर येथे निश्चितपणे पोहोचायचं आहे. वडीलधारी मंडळी असेल, युवक मित्र असतील, शेतकरी शेतमजूर असतील, आया बहिणी असतील, या सर्वांना माझी विनंती आहे का आपण वेळातला वेळ काढून या कापेश्वरच्या बैठकीला यावं. एवढंच बोलतो, माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय maharashtra, जय पैनगंगा.